आज करकंब येथे गौरी पूजनानिमित्त आणि गणपती बाप्पाच्या आगमनानिमित्त गौरी आरास करण्यात आलेली आहे आणि या अ, गौरी आरासमध्ये सामाजिक, पर्यावरण आणि शैक्षणिक संदेश देत आम्ही ही आरास केलेली आहे. त्यामध्ये अ, झाडाच्या माध्यमातून टाकाऊपासून टिकाऊ झाड निर्मिती केलेली आहे. रद्दी पेपरापासून हे अतिशय सुंदर झाड तयार केलेलं आहे आणि या झाडावर अनेक पक्षी विहार करत आहेत. त्यामुळं अ, झाडं लावली पाहिजेत आणि त्याचं वृक्ष संवर्धन केलं पाहिजे हा सामाजिक संदेश देत, वाचाल तर वाचाल. आपण स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांसाठी प्रत्येक गावामध्ये अभ्यासिका निर्माण झाली पाहिजे. त्या भूमिकेतून आम्ही करकंबमध्ये एकलव्य अभ्यासिका निर्माण केलेली आहे. त्यामध्ये आपण सर्वांनी प्रवेश घेऊन अ, आपण अभ्यासाला सुरुवात करावी आणि आम्ही अ, स्पर्धा परीक्षेसाठी अ, हा एक संदेश देत असतानाच आम्ही संत साहित्य, महाराष्ट्राला संतांची परंपरा अतिशय मोठी आहे आणि हे संत साहित्य वाचलं तर आपली आध्यात्मिक प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही, हा एक सामाजिक संदेश आम्ही देत आहोत. आणि त्यानंतर जागृत स्वच्छता अभियान टीमच्या माध्यमातून आम्ही अ, कचरा स्वच्छता करत असताना स्वच्छ क- करकंब आणि सुंदर करकंब दिसण्यासाठी अ, आम्ही प्रयत्न करत असताना घर प्रत्येक घ घरातून ओला कचरा आणि सुका कचरा अ, बाजूला करावा आणि आपलं अ, परिसर स्वच्छ ठेवावा हा सामाजिक संदेश देत असताना हे सर्व झाल्यावर पाऊस भरपूर पडतो आणि पाऊस पडल्यामुळे सर्व नदी, नाले, ओहोळ आणि धबधबे मोठ्या प्रमाणात वाहतात. धन्यवाद.